नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जबरी चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या विटा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. सुभाष बापूराव मोहिते, वयवर्ष 64, व्यवसाय किराणा दुकान, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली हे त्यांच्या मोटरसायकलवरून रोडने जात असताना त्यांच्या कपाळावरती अज्ञात व्यक्तीने काठीने मारून गंभीर जखमी करून गळ्यातील 16.180 ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत 64,000 रुपये किमतीची सोन्याची चेन जबरदस्तीने तोडून घेऊन चोरट्यांनी पळ काढला होता आणि याबाबतची फिर्याद सुभाष बापूराव मोहिते यांनी विटा पोलीस ठाणे येथे दिली होती आणि त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल महेश देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत अशी माहिती मिळाली की हिंगणगादे येथील चार इसमांनी मिळून सदरचा गुन्हा केलेला आहे. या माहितीच्या अनुषंगाने प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सापळा रचून अक्षय अप्पासो मोहिते वयवर्ष 21, विजय उर्फ गोट्या अर्जुन शिंदे वयवर्ष 21 तसेच दोन अल्पवयीन बालक अंदाजे वयवर्ष 17, सर्व राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी हा गुन्हा केला असल्याबाबतची कबुली दिली. त्यांनी हा गुन्हा केला असल्याबाबतची कबुली दिली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक AJ Kamble करत आहेत. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली.
हिंगणगादे गावामध्ये विटा हद्दीमध्ये 8 मार्च रोजी एक सुभाष मोहिते, वय वर्ष 65, हे आपले गावातील दुकान बंद करून किराणा मालाचं घरी जात असताना रात्री मोटरसायकलवर जात असताना एक अज्ञात इसमाने त्यांच्या डोकीवर जबरी मारहाण करून काठीने त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून घेतली आणि त्यातील काही तुकडा त्यांच्या हातात राहून बाकीची चेन घेऊन पळून गेला. ह्या वर्णनाची फिर्याद आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील आमचे तपास पथक PSI Kamble madam आणि आमच्या DB पथक याच्यामध्ये गोपनीय बातमीदार यांना महेश देशमुख आमचे कॉन्स्टेबल यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याप्रमाणे आम्ही सातारा, पुणे ह्या हद्दीमध्ये तपास करून आमच्या टीमने ह्या आरोपींचा माग घेतलेला आहे. त्यात 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, 2 मायनर आहेत आणि 2 मेजर आहेत. त्यांना अटक करून रिमांड मेहरबान कोर्टाने दिलेले आहे. आज रिमांड प्रोड्यूस करत आहोत. याच्यामध्ये जी काही चेन गेलेली होती ती चेन 100% म्हणजे टोटल आमच्याकडे 16.180 ग्रॅम एवढी चेन आम्ही रिकवर करण्यात यश आलेलं आहे. या तपासामध्ये मार्गदर्शन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, माननीय additional SP Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे हा तपास करण्यात यश आलेला आहे. हे आमच्या टीममध्ये हवालदार कराळे, अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरपे, महेश संगपाळ आणि संभाजी सोनवणे आणि अक्षय जगदाळे ह्या सर्व टीमने अतिशय कमी वेळामध्ये हा तपास पूर्ण करून 100% रिकव्हरी करून आणि जी काही आरोपी आहेत ते निष्पन्न करण्यात यश मिळालेलं आहे. धन्यवाद.